वार्तांकन मूल बातमी होत नाही म्हणून हिनौल्याच्या रागातून रत्नागिरीतील चार वर्षाचा अमेरा जुडान अन्वारी या चिमुकलीचा पाण्यात बुडवून खून करून मृतदेह हो। घरातच पुरल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय कसले तिसका फोंडा इथं हा प्रकार घडलेला आहे ही चिमुकली रत्नागिरी शहरातील राजीवडा येथील राहणारी आहे या प्रकरणी गोवा पोलिसांनी पती पत्नीला अटक केली आहे बाबासाहेब उर्फ पप्पू अल्लाट वेवर्ष त्रेपन्न आणि पत्नी पूजा अल्लाट वेवर्ष एकोणचाळीस राहणार फोंडा अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत कसल्या या तिस्का येथील आमिरा अन्वारी ही चिमुकली सकाळपासून बेपत्ता होती यासंबंधी फोंडा पोलीस स्थानकात नोंद करण्यात आली होती तिच्या घरासमोरील सुमारे पन्नास मीटर अंतरावरील अलाट कुटुंबियांच्या घरी ती ये करत होती त्यामुळे पोलिसांनी दोघांकडे चौकशी केली असता हा प्रकार उघडकीस आलेला आहे आमेराची आई पूजाला मूल होत नसल्यानं वांज म्हणून हिनमत होती त्यावरून त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं होतं पूजाच्या डोक्यात हा राग खतखतत होता तिनं पती बाबासाहेब याच्या मदतीनं त्या चिमुकलीला पळवून नेऊन तिचा कायमचा काटा काढल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय चॉकलेटच्या बहाण्यानं पळवले अमिरा बाहेर बागडत असताना तिला या दोघांनी चॉकलेटचं अमिष दाखवून पळवून टब मध्ये बुडवून ठार मारलं तिला बाहेर कुठेतरी पुरून टाकण्याचा त्यांचा प्रयत्न होता मात्र तोपर्यंत ती फिर्यादी बेपत्ता असल्याची दाखल झाली होती पोलीस तपास त्या मुलीच्या घराजवळ आले होते आपले बिंग फुटेल म्हणून संशयितांनी त्याची मुकलीला घरातच खड्डा खोदून पुरलं होतं महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा